देवाच्या पुढ्यामध्ये असं तुम्ही छान थोडंसं सेट करून ठेवला तर पाहणारे अगदी प्रसन्न होतील. प्रसादासाठी केळ घालून शिरा तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, एखाद्या वेळेस याही पद्धतीने शिरा बनवून बघा. इथे आपण तुपाचा वापर कमी केला आहे, त्याच्यामुळे शिऱ्यामध्ये रसरशीतपणा दिसत नाही, पण खाताना तो जाणवतो. बिना साखरेचा हा प्रसादाचा शिरा आहे. छान तीन चार दिवस तुम्ही हा शिरा ठेवून पण देऊ शकता. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण ओल्या नारळाचा शिरा बनवतो आहे. हा तुम्ही प्रसादासाठी तयार करू शकता किंवा असंच तुम्हाला कधीतरी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही हा शिरा तयार करू शकता. अगदी पटकन तयार होतो हा शिरा. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी बारीकवाला रवा घेतलेला. बारीक रवा घेतल्यामुळे काय होते ना, तुम्ही तुपाचा कमी जरी वापर केला ना तरी तुमचा जो शिरा आहे तो छान रसरशीत आणि लुसलुशीत होतो. म्हणजे रसरशीत शिरा तर तुपाच्या क्वांटिटीमुळे होतो. आपण इथे तुपाचा वापर अगदी कमी करणार आहे याच्यामध्ये. तर तुमच्याकडे जर थोडासा जाड रवा असेल ना तर तो मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घ्या. आणि इथे वाटी जी आहे ती मी चांगली भरून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवून गॅस ऑन करून दिलेला आणि तुम्ही बघू शकता ज्या वाटीने आपण म्हणजे सगळे मेजरमेंट आपण आता त्याच वाटीने घेत आहे. तर मी इथे अर्धा वाटी तूप घेऊन घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर शिरा खूप छान असा रसरशीत पाहिजे असेल, जेवढा आपला रवा आहे तेवढंच तूप घेऊन घ्यायचं. पाच बदाम, पाच काजू आणि पाच पिस्ता आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आणि ते आपण या तुपामध्ये छान मंद आचेवरती असा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. याला गुलाबीसर रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये एक चमचा चारोळी आहे आणि एक टेबलस्पून मनुका आहे ते घालून घेते, कारण मला ना चारोळी आवडते शिऱ्यामध्ये, म्हणून मी चारोळी घालून घेते. तर याला आपल्याला खूप जास्त वेळ आता परतवायचं नाही आहे, हलकसं थोडा वेळ आपण त्या तुपामध्ये होऊ देऊ, म्हणजे त्याला पण एक खमंगपणा येईल. आपले काजू बदाम छान सोनेरी रंगाचे झालेले आहे, हे आपण आता काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता त्याच्यामध्ये मी परत तूप टाकून घेते, थोडंसं राहू देते, एक दोन चम्मच राहू द्यायचं. तुपाला आपण आता गरम होऊ देऊ. आपण हे टेस्ट करून बघूया आपलं तूप गरम झालं का. तर तुम्ही बघू शकता पटकन रवा असा वरती आला, म्हणजे तूप छान गरम झालेलं. आता हा रवा आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर एवढं गरम तूप करून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं ना, रवा छान फुलतो त्या तुपामध्ये. आणि या रव्याला खमंग मंद आचेवरती आपण छान भाजून घेऊ. आणि आपण ओल्या नारळाचा शिरा बनवतो आहे, तर त्याच वाटीनी एक वाटी किसून घेतलेला हा नारळ आहे. तर जी बारीकवाली किसणी असते ना, अगदी त्याने किसून घ्यायचं आपल्याला. आणि ही वाटी पण मी अशी छान भरून घेतली आहे, बघू शकता. आणि हे ओलं नारळ मी सालासहित किसून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि सालासहित नारळ किसून घेतलं तर शिऱ्याला चव पण छान येते. तिकडे आपण रवा भाजून घेतोय, तोपर्यंत एक काम करून घेऊया. मी मध्ये मध्ये तो रवा पण फिरवत आहे.
तर शिऱ्यामध्ये टाकायसाठी आपण पाणी घेऊन घेऊ. एक वाटी रवा होता ना, तर त्यासाठी मी इथे तीन वाट्या पाणी घेऊन घेते. तुम्ही जे आहे ना पाण्याऐवजी दूध पण घेऊ शकता, म्हणजे अर्ध दूध अर्ध पाणी घेऊ शकता किंवा पूर्ण दूध पण घेऊ शकता. या पाण्याला आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. तर मी दुसऱ्या गॅसवरती पाणी ठेवून देते. जवळपास ते दहा ते बारा मिनिट झालेले आहे. मी हा रवा भाजून घेते आहे आणि छान खमंग सुटायला लागलेला आहे ह्या रव्यातून. आणि तुम्ही जर तूप जास्त घालून घेतलं ना एक वाटी, तर तुम्हाला असं तूप सुटलेलं दिसतं इथे, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने छान दहा ते पंधरा मिनिट हा रवा भाजून घेता तेव्हा. जवळपास पंधरा मिनिट झालेले आहे या रव्याला भाजून आणि तूप जे आहे ते सोडलं आहे रव्याने. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, पण मला दिसते आहे की हलकं हलकं तूप जे आहे त्या रव्याने सोडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा नारळाचा किस घालून घेऊ. पण रवा सुरुवातीला असा छान भाजून घ्यायचा तूप सुटेपर्यंत आणि नंतरच हा नारळाचा किस त्याच्यामध्ये घालायचा. तर आता जवळपास आपण चार ते पाच मिनिट हा नारळाचा किस पण याच्यामध्ये परतवून घेऊ. म्हणजे हा नारळाचा किस याच्यामध्ये छान असा चार पाच मिनिट तुम्ही परतवून घेतला ना, तर बरेचदा तुम्ही प्रसादाला जेव्हा हा शिरा करत असाल ना, तर हा शिरा टिकतो छान, चार पाच दिवस आरामात राहतो. म्हणजे तुम्हाला कोणाला द्यायचा जरी असेल किंवा कोणी प्रसादासाठी यायचे राहिले असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही ठेवू शकता हा शिरा. हा नारळाचा किस पण चार ते पाच मिनिट परतवून झालेला आहे आणि तिकडे आपलं पाणी पण उकळी आलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी स्लोच आहे, आपण हे स्लोवरतीच करून घेतलं सगळं फ्लेम. तर आता हळूहळू हे याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालून घ्यायचं. आता मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता सगळं पाणी पटकन ॲब्सॉर्ब करून घेतलेलं, कारण रवा इतका खमंग भाजला गेला होता आपला. आणि आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. तर त्याच वाटीने एक वाटी मी असं थोडंसं कापून घेतलेला आहे गूळ, हा तो घालून घेऊ आणि चांगला वरपर्यंत घेतलेला आहे मी. इथे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा याच प्रमाणात तुम्ही साखर पण टाकून घेऊ शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि असं नंतर आपण गूळ घातला ना, म्हणजे बरेचदा गुळाचं पाणी करून पण तुम्ही टाकू शकता, पण असा वरून गूळ घातला की त्याला परत पाणी सुटतं आणि आपला शिरा जो आहे तो छान असा रसरशीत तयार होतो. म्हणून असा वरून टाकून घ्यायचा गूळ, किंवा तुम्ही साखर घालत असाल ना तर साखर पण अशी छान पाण्यामध्ये फुलल्यानंतर रवा मग साखर घालून घ्यायची. तर हे व्यवस्थित मिक्स झालं की याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ. गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लोच ठेवायची, म्हणजे आपला गूळ जो आहे तो छान विरघळून जाईल लवकर. इथे मी दोन मिनिटांनंतर ना हा शिरा एकदा फिरवून घेतला आहे आणि इथे त्यानंतर दोन मिनिटांनी आता मी हा गॅस बंद करून देते. म्हणजे आपण झाकण ठेवल्यानंतर टोटल चार मिनिट याला शिजवून घेतलेलं. आणि आता मी लगेच इमिजिएट झाकण काढत नाही, दोन मिनिट अशीच त्याला वाफ चांगली येऊ देते आणि मग झाकण काढून आपण बघूया. आणि दोन मिनिटांनंतर चेक करूया. येस, आता त्याच्यामध्ये आपण हे काढून घेतलेलं थोडंसं तूप घालून घेऊ. पहिल्यांदा चार वेलची आहे मी खलामध्ये बारीक करून घेतल्या.
हे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ. थोडेसे राहू देते गार्निशिंगसाठी. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपला शिरा मस्त असा छान, आपण याला रसरशीत नाही म्हणू, कारण मी पहिलेही सांगितलं रसरशीत शिरा तेव्हाच होतो जेव्हा आपण याच्यामध्ये तूप जास्त घालतो, त्याच्यामुळे ते तूप असं त्याच्यामध्ये दिसतं. पण अगदी लुसलुशीत आपला शिरा हा तयार झालेला आहे आणि कमी तुपामधला पण शिरा खूप छान होतो. आणि मी तुम्हाला थोडंसं हाताने टेक्स्चर दाखवते बघा, असा छान सॉफ्ट हा शिरा तयार होतो आणि रसरशीतच झालेला आहे आपला शिरा, फक्त तो रसरशीतपणा दिसत नाही आहे. आणि अशा पद्धतीचा शिरा जर तुम्ही तयार केला नसेल ना तर एकदा नक्की तयार करून बघा. आणि नेहमीप्रमाणे आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.